पोलीस भरती ऑनलाईन टेस्ट सिरीज, ऑनलाईन टेस्ट सिरीजचे विश्लेषण व्हिडिओ व PDFसह मिळेल. तर आजच संपर्क साधा या नंबरवरती. तर टेस्ट ॲपमध्ये व्हिडिओ विश्लेषण, विश्लेषण PDFसह पोलीस ऑनलाईन टेस्ट सिरीज तसेच 25 टेस्ट फक्त 250 रुपयामध्ये, प्रत्येकी 100 प्रश्न असतील 25 टेस्टमध्ये तुम्हाला. आणि तुम्हाला या मोबाईल नंबरवरती संपर्क साधायचा आहे. हा माझा मोबाईल नंबर आहे, तर आजच संपर्क साधा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे मायजीबी नोकरीमध्ये. तर मित्रांनो, आपण MPSCबद्दल अपडेट्स बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की माननीय कोर्टाने अजून पुढची तारीख का दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, सर्व विद्यार्थ्यांच्या दृष्टीच्या कोणाच्या विचाराने 28 तारखेला कोर्टाने 5 तारीख दिली होती. किती? 5 तारीख दिली होती, म्हणजे 5 ऑक्टोबर ही तारीख दिली होती. परंतु तिथल्या काही स्टेनोंच्या काही लिहिण्यामध्ये त्यांच्याकडून चुकून 5 ऐवजी किती 12 ऑक्टोबर हे लिहिण्यामध्ये त्यांची मिस्टेक झालेली आहे. आणि त्यामुळे आता असंच माहिती आलेली आहे की आज खूप सारे कामं असल्यामुळे आता जी तारीख जी होती आता 5 ऐवजी त्यांनी आता 8 ऑक्टोबर ही तारीख दिलेली आहे. किती? 8 ऑक्टोबर ही तारीख दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून 8 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे 8 तारखेपर्यंत वेट करावा लागणार आहे. परंतु तुम्हाला मित्रांनो असं एकच सांगावं वाटतं की आता एक्झाम ही आता खूपच जवळ आलेली आहे, काही दिवसांवरच एक्झाम आहे. तर तुम्ही सध्या तरी आता अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण तुम्हाला तर माहीतच आहे UPSCचेही आता एक्झाम झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही तारखेची वाट बघण्यापर्यंत काही हरकत नाही, परंतु तुम्ही त्याचबरोबर काय आता तुम्ही आता स्टडीलाही लागलं पाहिजे. तर मित्रांनो, हेच अपडेट्स तुम्हाला सांगायचं होतं. आणि तुम्ही आता स्वतःची काळजी घ्या, कारण की सध्या आता वातावरणही खूपच खराब सुरू आहे आणि आता त्यात आता एक्झामही जवळ आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही आता आजारी पडू नका, चांगला अभ्यास करा. असेच भेटूया एका पुढच्या अपडेट्समध्ये.